ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सुधीर गाडगीळांची सहनशक्ती संपली. भाजपमधील निष्ठावंतांच्या खांद्यावर बंदूक ठेवत थेट चंद्रकांत दादांवर निशाणा. सांगली जिल्ह्यातील भाजपमधील जुने निष्ठावंत आणि नव्या पदाधिकारी यांच्यात वादाची ठिणगी पडली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी उमेदवारीबाबत दिलेल्या स्पष्टीकरणानंतर निष्ठावंतांची नाराजी ओढवली आहे. मात्र अशातच निष्ठावंतांच्या बाजूने भाजपचे नेते आमदार सुधीर गाडगीळ उभे राहिले आहेत. गाडगीळ यांनी थेट पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या भूमिकेविरोधात आक्षेप घेत लेटर बॉम्ब टाकला. मात्र हा लेटर बॉम्ब टाकण्यामागचे खरे कारण वेगळेच असल्याची शंका उपस्थित होत आहे. वास्तविक पाहता आमदार सुधीर गाडगीळ यांचा तथाकथित निष्ठावंतांची बाजू घेण्याचा प्रयत्न दिसत असला तरी त्याला अंतर्गत वाद कारणीभूत आहे. इतकेच नव्हे तर थेट पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनाच आव्हान देण्याचा प्रयत्न आमदार गाडगीळ यांना दिसत आहे. राज्यातील इतर जिल्ह्यांसह आता सांगली जिल्ह्यातही भाजप काँग्रेसमय होत आहे. काँग्रेसमधून जयश्री पाटील यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील हे देखील भाजपमध्ये आले. मागील विधानसभा निवडणुकीत सुधीर गाडगीळ यांच्या विरोधात काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील हे मैदानात होते. अपक्ष जयश्री पाटील या गाडगीळ यांच्या विरोधात लढल्या. अशा परिस्थितीत दोघांनाही भाजपमध्ये घेतल्यानंतर साहजिकच गाडगीळ यांची राजकीय कोंडी चंद्रकांत पाटील यांनीच केल्याचे दिसते. मागील आठवड्यात पालकमंत्री पाटील हे थेट जयश्री पाटील यांच्या घरी जात तिथे त्यांनी सर्व नूतन हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसमोर आधी आलेल्या, आता आलेल्या आणि भविष्यात येणाऱ्या सर्व माजी नगरसेवकांना उमेदवारी दिली जाईल असे जाहीर करून टाकले. जे मागील काही वर्षाचं सांगलीचं राजकारण पाहिलं तर गेल्या अनेक वर्षापासून सुधीर गाडगीळ यांनीच या ठिकाणी आपला तंबू ठोकला. विधानसभेचे प्रतिनिधित्व करत असताना जयश्री पाटील आणि मदन पाटील यांच्या कार्याची कार्यकर्त्यांची राजकीय पुनर्वसन करण्यासाठीची धडपड दिसत होती. त्यामुळे भाजपमध्ये पक्षप्रवेश करून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कार्यकर्त्यांना बळ देण्याची भूमिका जयश्री पाटील यांनी घेतल्याचं दिसून येतं. आमदार गाडगीळ यांना असं पत्र प्रसिद्धीस त्या ठिकाणी असणारा भाजपचा मूळ कार्यकर्ता या सर्व प्रकरणानंतर अस्वस्थ आहे. भाजप गेल्या 3 टर्ममध्ये काँग्रेसमधील रसद आयात करीत विस्तारत आहे. त्यामुळे संघ विचाराचे, भाजप विचारांचे असे काही त्यांच्याकडे फार आहेत अशातला भाग नाही. मात्र 3 टर्म गाडगीळांसोबत प्रत्येक विधानसभेला राहिलेले बरेच कार्यकर्ते उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्नशील आहेत. आता शतप्रतिशत भाजपचे वातावरण असताना तरी उमेदवारी मिळेल का याबद्दल सर्व शांसक आहेत. पण आता आमदार गाडगीळ यांना असे पत्र प्रसिद्धीस का द्यावे लागेल? निष्ठावानांचा पक्ष अशी ओळख असलेल्या भाजपच्या आमदाराला असे पक्षाच्या वरिष्ठांकडून देण्याऐवजी दैनिकांकडे द्यावे लागते, हे कशाचं लक्षण आहे? वास्तविक गाडगीळ हे 3 टर्म आमदार असले तरी वरिष्ठ पातळीवर दादांच्या विरोधात निर्णय घेतील असे कदाचित गाडगीळ यांना वाटले नसावे.
गेल्या काही दिवसात पालकमंत्री पाटील यांच्या सांगली दौऱ्यात सांगली आणि मिरजेच्या आमदारांसह जुने कार्यकर्ते दूरच दिसत आहेत. त्यामुळे जुने नवे वाद उफाळणारच याची शक्यता वर्तवली जात आहे. या वादास भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शेखर इनामदार यांच्या चालीही कारणीभूत होत्या. महापालिकेची धुरा आपल्याकडे आहे असं वातावरण निर्मिती करण्यात यश मिळालं. त्यामुळे स्पॉन्सर्ड इव्हेंट असोत की कार्यकर्त्यांनी लावलेली वाढदिवसाची डिजिटल्स, यावरून गाडगे यांचं छायाचित्र गायब झाल्याचं दिसतं. गाडगे यांच्या लेटर बॉम्बमध्ये इनामदार यांच्यावर थेट रोख नाही, मात्र त्यांनी विधानसभा निवडणुकीत काहींना विरोधात काम केल्याचा आणि त्यांचा लेखाजोखा पक्षाला सादर करण्याचा इशारा दिला. तो इशारा पुरेसा बोलका आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.